पावसाचा विदर्भाकडे मोर्चा, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट? अनेक ठिकाणी मुसळधार कोसळणार. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत असून त्यामुळे पुढील काही दिवसात विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मुसळधार बरसेल. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. 27 ऑगस्टपासून विदर्भात पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर पुढील काही दिवस विदर्भातील सर्व जिल्हे पावसाने व्यापले जातील. बुधवारी 27 ऑगस्टला नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस पडेल. तर वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्याने विदर्भातील सर्वच जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस पडेल. 28 ऑगस्ट रोजी विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यात गडगडाटासह पाऊस पडेल. तर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल. 29 ऑगस्ट रोजीही अमरावती, वर्धा, गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज असून हवामान विभागाने इशारा दिला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. शनिवारीही म्हणजेच 30 ऑगस्टला यवतमाळ आणि वाशिम वगळता विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।